पावसाळा सुरू झाला की भज्यांचे वेगवेगळे प्रकार हे होतच राहतात. आज आपण पालकची कुरकुरीत भजी बघणार आहोत. सर्वप्रथम स्वाद आपुलकीचा चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी भजी बनवण्यासाठी पालकची अर्धी जुडी स्वच्छ धुवून नितळून चिरून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये चिरलेला पालक घेतला, त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ, दोन ते तीन चमचे तांदळाचे पीठ, एक चमचा ओवा हातावरती क्रश करून टाकला, तीन ते चार चमचे पांढरे तीळ टाकलेले आहेत, अगदी पाव चमचा बेकिंग सोडा, पाव चमचा हळद व चवीनुसार लाल तिखट व मीठ टाकून घेतले. भजी बनवताना खाण्याचा सोडा वापरण्यापेक्षा बेकिंग सोडा टाकला तर भजी अजिबात तेलकट राहत नाहीत. सर्व जिन्नस पालकमध्ये एकत्र करून थोडे थोडे पाण्याचा शिंतोडा देऊन आपण हे पीठ मळून घ्यायचे आहे. हे पीठ आपल्याला घट्टच मळून घ्यायचे, कारण पीठ जर पातळ केलं तर आपले भजी अजिबात कुरकुरीत होत नाहीत. हे पीठ मळल्यानंतर लगेचच भजी करायला घ्यायचं आहे. पीठ भिजलं तर भजी चांगली होत नाहीत. तेल मध्यम आचेवर गरम झाले की छोट्या छोट्या आकाराची भजी सोडून घ्यायची आहेत. भजी तळत असताना गॅस एकदम लहान पण नाही करायचा, कारण भजी तेलकट होतात. मीडियम गॅसवरती आपण हे भजी तळून घेतलेली आहेत. अशा छान छान व साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाऊस चालू असताना भजीसोबत चहा तर व्हायलाच पाहिजे, तर आपण लगेचच चहा देखील करून घेणार आहोत. एक कप चहा बनवण्यासाठी लगेच दीड कप दुधामध्ये दोन चमचे चहा पावडर, तीन चमचे साखर व थोडे अद्रक खिसून टाकले. अगदी दोन ते तीन मिनिट उकळून घेतले, लगेचच आपला चहा तयार आहे. गरमागरम पालक भजीसोबत चहा देखील आपला तयार झालेला आहे. या पावसाळ्यामध्ये पालक भजीसोबत चहा नक्की करून पहा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.